श्री swamiसमर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या पूजेला बहुतेक कुटुंबांमध्ये विशेष महत्त्व आहे. घरातील कोणत्याही शुभ कार्यात, जसं की लग्न, मुंडन, संस्कार किंवा कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यामध्ये कुटुंबातील देवतेची निश्चितपणे पूजा केली जाते. मान्यतेनुसार कुटुंबातील देवतांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद नेहमीच राहतात. परंतु त्यांच्या पूजेचेही काही नियम आहेत ज्यांचे पालन करणं अत्यंत आवश्यक मानलं जातं. मान्यतेनुसार प्रत्येक हिंदू कुटुंब हे कोणत्या ना कोणत्या ऋषींचे वंशज आहे, ज्यावरून आपल्याला आपले गोत्र कळते. नंतर ते त्यांच्या कर्मानुसार वर्णामध्ये विभागले गेले आणि त्याला जात असे नाव पडले. असे मानले जाते की आपले पूर्वज मातीच्या किंवा दगडांपासून बनवलेल्या मूर्तींना देवी देवता म्हणून पूजत असत. कालांतराने याच देवी देवतांची कुळातील देवी देवता म्हणून पूजा होऊ लागली आणि शतकानुशतके ही जुनी परंपरा आजही चालू आहे. मान्यतेनुसार घरातील देवतांची पूजा विधीनुसार केल्यास कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. त्यांच्या आशीर्वादाने वंश आणि प्रतिष्ठा सुरक्षित आहे. असे मानले जाते की कुटुंबातील देवतांची पूजा केल्याने कुटुंबामध्ये महान मुले जन्माला येतात. पूर्वजांच्या कौटुंबिक परंपरांचे पालन केल्यास कुटुंबाला दीर्घायुष्य मिळते आणि कुटुंबात अकाली मृत्यू होत नाही. कुलदेवीबद्दलही अशीच धारणा आहे की त्यांना कोणत्याही कारणाने राग आला तर कुटुंबामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. म्हणून असे मानले जाते, जेव्हा जेव्हा कुटुंबातील देवतांच्या पूजेचा दिवस असेल तेव्हा कुटुंबातील कोणत्या तरी सदस्याने त्यांची पूजा केली पाहिजे. सोबतच वर्षातून किमान एकदा तरी संपूर्ण कुटुंबासह कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिचं दर्शन घ्यावं. सोबत ही एक वस्तू देखील न्यावी. त्याचबरोबर कुलदेवीच्या मानसन्मानामध्ये कोणत्या अशा चार गोष्टी करायला हव्या ज्यामुळे कुळाचे रक्षण होते आणि कुटुंब सुखी राहते, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कुलदेवता हा शब्द कुल आणि देव या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतांची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी त्यांना कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं.
आता या कुलदेवतेसाठी आपल्याला अशा कोणत्या चार गोष्टी करायला हव्यात, तसेच कुलदेवीच्या दर्शनाला जाताना नक्की कोणती वस्तू कुलदेवीसाठी घेऊन जावी याबद्दलची सर्व माहिती आपण आता जाणून घेऊयात. आपल्या कुळाची देवता ही आपलं रक्षण करत असते, म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं काही सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं अत्यंत आवश्यक असतं. मुलांची शिक्षण असतील, लग्न असतील किंवा आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना न करणं, कुळाचार व्यवस्थित न करणं ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची सेवा उपासना होणं आवश्यक आहे. आपल्या कुलदेवतेची सेवा उपासना कशी करावी? फार काही नाही जमलं तरी या चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात. आणि त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेचा फोटो, टाक किंवा मूर्ती हे काहीतरी एक आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरामध्ये ठेवून त्याची नियमितपणे भक्तिभावाने पूजा करावी. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीला एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करायला हवा. समजा तुमची कुलदेवता जर महालक्ष्मी आहे तर तुम्ही मंत्र श्री महालक्ष्मी देव्ये नमः असा नामजप नियमितपणे करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवीचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्हीही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर समजा कुलदेवी माहितीच नसेल तर काय जप करावा? तर त्या लोकांनी श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं कोणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावं, त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कुलदेवतेच्या वारी कुलदेवतेसाठी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहिती नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण हे दोन्हीही वार हे देवींचे वार आहेत.
त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातील महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यानंतर देवीची ओटी नक्कीच भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना करणं आवश्यक असतं अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतात. त्या देवतेची कुळाची कुलदेवता म्हणून उपासना केल्याने आध्यात्मिक प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञानी उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करून भवानी मातेच्या कृपेनेच हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला कुलदेवीच्या दर्शनासाठी सोबत न्यायची आहे, तर अशी कोणती वस्तू सोबत घेऊन जावी जेणेकरून आपली कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न होईल, कुलदेवतेची कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी प्रत्येकजण कुलधर्म कुलाचारही करत असतात. कुलदेवता आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहावी यासाठी अनेक पूजाविधी आपण करत असतो, अनेक उपवास व्रतवैकल्यसुद्धा आपण करत असतो. देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊन तिचं दर्शनही घेतो, अनेक वस्तूंचे आपण दानसुद्धा करू शकतो किंवा अनेक वस्तू देवीला समर्पितसुद्धा करू शकतो. आपल्या घरातील वातावरण सुखमय राहावं, कोणत्याही प्रकारच्या अडचणी कोणत्याही कामांमध्ये येऊ नयेत, अपयश आपल्याला येऊ नये यासाठी आपल्या कुलदेवतेचा कृपाशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत गरजेचं आहे. ही कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची आई असते. अनेक जण कुलदेवतेच्या तीर्थक्षेत्री जात असतात, आपल्याबरोबर नारळ, फूल, हार किंवा एखाद्या पदार्थाचा नैवेद्यही घेऊन जातात. साडी, ब्लाऊज पीस अशा वस्तूही घेऊन जातात आणि देवीला अर्पित करतात. परंतु आपल्याला कुलदेवीला नक्की काय आवडतं, कोणती वस्तू आपल्याबरोबर घेऊन जायची आहे हेच माहिती नसतं. आता ज्या वस्तूबद्दल आपण जाणून घेणार आहोत ती वस्तू जर तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाताना सोबत घेऊन गेलात तर नक्कीच तुमची कुलदेवता तुमच्यावरती प्रसन्न होईल, तिचा कृपाशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, पण तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या वाराच्या दिवशी गेलात तर अतिशय उत्तम होईल. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातील देवतेची पूजा करणं आवश्यक असतं. कोणाचे कुलदेव कोणतेही असतील तरी कोणाची कुलदेवी असेल, कोणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील तर तुमच्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच तुमच्या घरातून बाहेर पडावं आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनासाठी येत आहे, तुझ्या दारी येत आहे आणि येताना माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे.
तुझ्या दारी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे, अशी प्रार्थना करून फुलं अर्पण करून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ, गूळ, डाळ वापरून लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थांसोबतच तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरून कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद, तोच नैवेद्य आपण कुलदेवतेला दाखवतो. पण जेव्हा आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो तो खूप महत्त्वाचा आहे, कारण कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि म्हणून आपल्या आईसाठी आपल्या हातून बनवलेला एक पदार्थ आपण बनवून घेऊन जायचा आहे. तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ तुमच्या कुलदेवतेला अर्पण करा, कारण यामध्ये तुमचे प्रेम, भक्ती सुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे आणि तिथे दर्शनाला गेल्यानंतर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही बनवलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे देवी माते, तू आमच्या कुळाची रक्षण करणारी आहेस, आम्ही तुला घरून बनवून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तो तुला नक्की आवडेल, अशी प्रेमपूर्वक भक्तिपूर्वक प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवीसमोर डो-, डोके टेकून करायची आहे. थोडा वेळ प्रसाद ठेवल्यानंतर त्यातील थोडासा प्रसाद तुम्हाला परत आणायचा आहे आणि घरी आणल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यातील थोडासा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंशसुद्धा आपल्याबरोबर घरी येत असतो अशी श्रद्धा आहे. त्यामुळे कुलदेवतेचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानामध्ये अनेक नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न होते, कारण देवसुद्धा प्रेमाचा भुकेला असतो. प्रेम हीच अशी एक गोष्ट आहे की ज्यामुळे आपण ईश्वराला देखील प्राप्त करू शकतो. म्हणूनच कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा. नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी प्रसन्न होईल आणि तिचे अखंड आशीर्वाद तुम्हाला लाभतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.